Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. सारणी गावात 75वा भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. सारणी गावात 26 जानेवारी रोजी 75वा भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारणी भाग 1 व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारणी भाग 2 येथे ध्वजारोहण करून दोन्ही शाळेतील मुलांची प्रभात फेरी काढण्यात आली. ग्रामपंचायत कार्यालय सारणी येथे ही ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. सरपंच तुकाराम वाघमारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. उपस्थित ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, सदस्य व गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने शाळेतील विद्यार्थ्यांचे विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. सारणी भाग 1 येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारणी येथे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय समितीचे अध्यक्ष श्री सतीश धोंडीराम बिराजदार हे अध्यक्षस्थानी होते. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारणी भाग 2 कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय समितीचे अध्यक्ष श्री गोविंद विलास बिराजदार यांच्या उपस्थितीत कार्यक्रम घेण्यात आला. शाळेचे मुख्याध्यापक वाघमारे सर यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना व ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. गावातील प्रमुख मान्यवर गावचे सरपंच तुकाराम वाघमारे, उपसरपंच रतन तमशेट्टी, चेअरमन धोंडीराम हवालदार, श्री शैल्य पाटील, राजेंद्र दगडू बिराजदार, संतोष गायकवाड, नागनाथ बिराजदार, ग्रामपंचायत सदस्य विनोद जाधव, माजी सरपंच सुरेश बिराजदार, गुंडाप्पा हवालदार, माजी सैनिक व्यंकट जाधव, लक्ष्मण गायकवाड, उत्तम पाटील, उत्तम बिराजदार, प्रशांत पाटील, राजेंद्र पाटील, राजेंद्र बिराजदार, महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक पटकाविलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरणही करण्यात आले. त्याचप्रमाणे शाळेतील मुलांनी कवायतीचे प्रकार सादर केले. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेचे मुख्याध्यापक आनंद बेडदे सर यांनी आभार मानले. विश्व 24 न्यूज करिता प्रतिनिधी अमर जाधव, सारणीकर. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी विश्व 24 न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
आता पुढून फोटो.
राज्याचा पताका नवे अभिमानाने डोलतो केला जातो. हा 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 भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. आज 26 जानेवारी 1950 रोजी आपला भारत देश लागू झाला. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
मी तुम्हाला दोन शब्द तरी तुम्ही शांततेने ऐकून घ्या ही माझी नम्र विनंती.
आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
सर्वांचा जन्म 3 जानेवारी 1831 मध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. आम्हा मुलीला पुण्यात पहिली शाळा काढली. आम्हा मुलींना मानाचं पद मिळाले. मी कोटी कोटी गुण एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत. हा राष्ट्रीय सण आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपले संविधान लागू झाले. आज आपण धर्म, जाती, भाषा भेद आणि आपल्या संविधानाचा आदर करूया. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
आज 26 जानेवारी हा आपला राष्ट्रीय सण आहे. आज 26 जानेवारी 1950 भारतात संविधान लागू झाले. भारत प्रजासत्ताक देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधानाचे जनक आहे. या दिवशी झेंडावंदन केले जाते. राष्ट्रगीत वाचन केले जाते. एवढ्या बोलून माझ्या भाषण. जय हिंद, जय भारत.
1950 रोजी आपल्या देशात आज 26 जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशात संविधान लागू झालं. आपल्या देशात शूरवीर देशातील साजरा केला जातो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
सगळ्यांची विश केले होती, मग किती रुपये उरली, मग किती रुपये उरली. ती पराक्रमाची ज्योत मालवी, ती पराक्रमाची ज्योत. इथे झाशीवाली, इथे झाशीवाली. होय, मी झाशी राणी लक्ष्मीबाई बोलते. लक्ष्मीबाई, लक्ष्मीबाई. गंगाधरराव नेवाळकर. मी कुठल्याही राजघराण्यातील नव्हते, तर महाराष्ट्रातील पुण्याच्या पेशव्यांच्या आश्रयाला असणाऱ्या मोरोपंत तांबे यांची मी मुलगी पारोळ्यांचे. लहानपणी आई वारल्याने मी दुसरी बाजीरावांकडे राहत माझ्या वडिलांसोबत राहत असे. बाजीरावांनी मला मुलीसारखं वाढवलं. त्यांनी मला वाचनाबरोबर मर्दानगी आणि शिक्षणही दिले.
कार्तिक, ते खुर्च्या तिकडे आणून दे.
एवढेच नव्हे तर बाजीरावांनी घोडेस्वारी, तलवारबाजी, बंदूक चालवणे यांचेही शिक्षण दिले. एवढे बोलून माझे दोन शब्द संपले.
नावाच्या लहानशा गावात झाला. पण या गावाचे पाटील मानकोजी शिंदे हे माझे वडील. अत्यंत गरीब घराण्यात मी जन्मले, पण धर्मनिष्ठेचा, ईश्वरावरील श्रद्धेचा वारसा मला लाभला होता. वयाच्या 8व्या वर्षी खंडेराव होळकरांशी माझा विवाह झाला. मला मालोराव व मुक्ताबाई ही अपत्ये झाली. मल्हारराव व भाऊ खंडेराव जेव्हा मोहिमेवर जात तेव्हा राज्यकारभारकडे लक्ष देऊन प्रजाची जबाबदारी स्वतः घ्यायची. मी माझ्या बुद्धिमत्तेने व चातुर्याने प्रजाची जबाबदारी पार पाडत होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
ज्योतिबा फुले. माझा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा येथे झाला.
माझ्या पतीचे नाव महात्मा ज्योतिबा फुले. माझ्या पतीने लग्नानंतर माझ्या पतीने मला लिहायला वाचायला शिकवलं. ज्योतिबांनी पुण्यामध्ये पहिली शाळा काढली. ज्योतिबांनी पुण्यामध्ये पहिली शाळा काढली मुलींसाठी. लोक मुलींना शिक्षणाविरुद्ध लोक उभा होत. ज्योतिबांना म्हटले, मुलींसाठी शाळा काढलास. ज्योतिबांनी म्हटले, समाजात फक्त मुलं शिकायचं का, मुलींचा अधिकार नाही का? असं म्हणून ज्योतिबा पुढे निघाले. ज्योतिबांनी समाजात सांगितले, मुलं शिकायचं का, मुलीचा अधिकार नाही का, असं म्हणून असं रोज म्हणू लागले. लोकांनी मुलींना शाळा टाकू लागले. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते. समाजाला दिले जिने शिक्षणाची सावली, समाजाला दिले जिने शिक्षणाची सावली, ती क्रांती ज्योतिबा, ती क्रांती ज्योतिबा सावित्री माऊली. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय
All my dear friends, my name is Kedar. I wish you all a very happy Independence Day. I wish you all a very happy Republic Day. Today is 26 January, the Republic Day of our country. This day, a national festival our country. On this day, our Constitution came into force 26 January 1950. Republic Day is important as Independence Day. The Constitution of India is the supreme law of India. Our Constitution is the largest and written Constitution in the whole world. Dr. Babasaheb Ambedkar is the father of our Constitution. Today we are a great republic. I am Indian and I love my India. Jai Hind, Jai Bharat.
ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. उत्सव तीन रंगाचा आभाळ आज सजला नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्याने भारत देश घडवला. 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करतो. हा दिवस सर्वांसाठी खूप आनंदाचा, उत्साहाचा, अभिमानाचा आहे. भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण त्या स्वातंत्र्याला आकार मिळाला 26 जानेवारी 1950 रोजी, कारण या दिवशी संविधान अंमलात आले. या दिवसापासून प्रजेची सत्ता सुरू झाली. आपल्या देशाचे संविधान आहे. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपले जीवन समर्पित केले. आजही देशाच्या सीमेवर आपले सैनिक अहोरात्र मातृभूमीच्या सेवेसाठी सज्ज आहेत. या दिवशी पंतप्रधान राष्ट्राला उद्देशून भाषण देतात. पंतप्रधानाच्या हस्ते धाडसी कार्य करण्याचा गौरव केला जातो. मुले तिरंगी रंगाचे झेंडे हातात घेऊन भारत माता की जय अशा घोषणा करतात.
सुशोभित स्पर्धाचे आयोजन केले जाते. सगळीकडे देशभक्तीचे गाणे लावतात. असे राष्ट्रीय सण साजरे केल्यामुळे प्रत्येकाच्या मनातील राष्ट्रीय भावना, राष्ट्रप्रेम उजळून निघते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान मानवाच्या अध्यक्षतेखाली नेमलेले संविधान समितीने 2 वर्षे 11 महिने 12 दिवस अथक परिश्रम घेऊन देशाचे समृद्ध तयार केले. आपले देशाचे सुखदेव, भगतसिंग, राजगुरू या थोर नेत्याने आपले बलिदान दिले. जे देशासाठी लढले ते हुतात्मे झाले. थोर आमची भारत माता, आम्ही तिचे संतान, आमचा भारत देश महान. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. यांच्या निस्वार्थ त्यागात तेच भारत महान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.